समुद्र लंघनाची वार्ता तेही तत्वता सांगावी.
सांगावी. हनुमंता, इथून कसा कसा उठान या समुद्रावरून केलं, चारशे कोस समुद्रा पार उतरला, लंकेमध्ये जो जो पराक्रम केला, लंकेमध्ये जाऊन रावणाबरोबर जी जी ख्याती केली आणि जो असणारा सीतेचा शोध आणला आणि असा जो पुन्हा राक्षसाबरोबर जे घनघोर युद्ध केलं, हा पराक्रम आम्हाला तुमचं लीला चरित्र ऐकायचंय. हनुमंत, आम्हाला नामस्मरण, सतत कीर्तन, सतत भजन हे आता सध्या ऐकायचं नाही, ऐकायचंय पण रामापाशी गेल्यावर आम्हाला तुमच्या लीला ऐकायच्या.
येची विसी हानो म्हणती, पूर्वी बुद्धी स्फुराली होती, वार्ता पुसलिया श्री रघुपती, स्वयमुखे कीर्ती नये सांगो.
त्यावेळेस असणारा हनुमंतराया कसे आहेत महाराज? सावंत महाराज बुद्धिमत्ता वरिष्ठ, बुद्धिमत्ता वरिष्ठ माहित.
वरिष्ठ
ज्यावेळेस ते कोण असताना प्रस्थान करू लागले हनुमंतराय लंकेहून, त्यावेळेस असताना त्यांच्या ध्यानात आलं की आपण जर वानरात गेलो, आपल्याला जर विचारलं तर आपला इतिहास आपण आपल्या मुखानं सांगणं म्हणजे मूर्खपणा आहे. मी मी माझं माझं आणि सगळ्याला झालं वज, असं जर करतो तो मूर्ख आहे. मारुतराय म्हणतात, मी नाही हा, तुम्ही म्हणता आंधळा काही बोला. आणि त्याच्यासाठी असं हनुमंतानं काय केलं मग ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाकडून असं एक लिखित घेतलं, पुढच्या वेळेस निघाल ते असं ऐका.
स्वामीने पुशलिया जाना, वार्ता वंचू नये आपणा, वंचिताची लागे दूषणा, बुद्धी कोणा करावी.
जर मी प्रभू रामचंद्राच्या जवळ गेलो, हात जोडू लागलो, बोलू लागलो, तर त्यावेळेस असणारा त्या ठिकाणी नेमका असणारा मला विचारते की तू तिथे जाऊन काय केलं हनुमंता, आणि मी का माझ्या मुखानं सांगावा का, माझ्या तोंडानं सांगावा का, असं असताना त्या ठिकाणी त्याच्यासाठी हनुमंतानं बुद्धी चालवली ना ब्रह्मदेवाला काय मागितलं?
स्वमुखे सांगो नये कीर्ती,
वा
वंचू नये स्वामी प्रती, ऐसी संकटी मारुती, प्रजापती विनविला.
पती नवीला स्वतःच्या मुखानं स्वतःच कीर्ती अजिबात सांगू नये. मी लय शहाणा त्याचा बैल म्हणा तुम्ही तेवढं.
मी तरी का गुत्त घेतलंय का? आणि म्हणून असताना त्या ठिकाणी लय म्हट स्वतःच्या मुखानं लय मी शान आहे, लय मी शान आहे आणि माझंच असताना कीर्ती, माझं चरित्र हे स्वतः न बोलण्यापेक्षा स्वतः असताना गुरु महाराज ब्रह्मदेवाला असताना मारुतरायानं उच्च त्यावेळेस असताना पत्र लिहून घेण्याची विनंती केली आणि ब्रह्मदेवानं जे पत्र दिलं ते पत्र
वंदोनी ब्रह्मयाचे चरण हनुमंत विनवी पै आपण.
अरे आपण
लंके माझी झाले वर्तन पत्र लिहून मज द्यावे.
नमस्कार केला ब्रह्मदेवाला हनुमंताने, विनंती केली आणि सांगितलं, हे ब्रह्मादिदेवा आदिदेवा, तुम्ही असणारा जे असणारा या ठिकाणी लीला झाली, चरित्र झालंय, ते चरित्र असणारा मला स्वतःच्या हाताने लिखित ब्रह्मपत्र द्या, तरच असणारा मी त्या रामापुढं एक समोरासमोर जाऊन असताना उभं राहू शकतो, नाहीतर मला माझ्या मुखानं माझं वर्णन करता येणार नाही रामा.
स्वामी पाशी निजा पुरुषार्थ तो सांगे तो मूर्खांमता वंचिताची पावे अंध पातन हा शास्त्रार्थ स्वामीचा.
वा महाराज मूर्ख आपल्या गुरु आपल्या गुरुच्या पुढे जाऊन म्हणतो की मी लय शान आहे, माझ्या इतका ज्ञानी मीच आहे. आणि असताना असा तो म्हणतो तो कुठं जातोय? अंध पाताळा. अंध म्हणजे पाताळात असणारा हा एक प्रकारचा महानरक आहे आणि तिथे गेल्यावर असणारा तो असताना पुन्हा जन्मतो, पुन्हा मरतो, पुन्हा या जीवनात येऊन निंदाच करतो. याच्यासाठी असणारा मी माझ्या गुरुच्या समोर माझी मोठेपणा अजिबात वर्णन कराय. बरं द्यायचं का लिहून द्या, ब्रह्मपत्र द्या, नसता मला जाऊ द्या.
नाही दुसरा सांगाती
वा
तो सांगता माझी कीर्ती मज माझी पडली गुंती पत्र तधारती माझा द्यावे.
बरं, मी सीतेच्या शोधासाठी एकला आलोय, दुसरा कोणी असताना हे लीला चरित्र लंकेत जे घडलंय ते रामाच्या पुढे असताना सांगितलं असतं, पण एकलाच आल्यामुळं मला जी मला सांगता येणार नाही. याच्यासाठी तुम्ही ब्रह्मपत्र लिहून द्यावा अशी विनंती हनुमंतराया चार तोंडाच्या ब्रह्मदेवाला करतात. ब्रह्मदेव म्हणले, बरं बाबा,
माझा समस्ताही पुरुषार्थ ब्रह्महस्तींचे ब्रह्मा लिखित
ब्रह्मलिखित
सत्य मानिल श्री रघुनाथ
रघुनाथ
निश्चितार्थ माझा.
इथं जे चरित्र झालं लंकेमध्ये, इथं जे पराक्रम झाला, इथं जे युद्ध झालं, ते सगळं असणारं ब्रह्मलिखित तुमच्या हातानं सर्व असताना लिहून माझ्या हातात द्या. रामाला खरं वाटल, वानराला असताना समोरासमोर भेटल, असं काहीतरी करून द्या तरच असणारा मी रामाच्या पुढं या गोष्टी मांडू शकतो, नाहीतर असणारा असं गुपित लपन. म्हणून
ऐकोनी हनुमंताचे वचन
वा महाराज
हसिनला श्री चतुरानना परम प्रीती आलिंगुण पत्र लिहून दिदले हो.
असं म्हणल्याबरोबर ब्रह्मदेवाला हसू आलं, म्हणजे नवल वाटलं. आज मी एक नवल देखिले आणि कडकडन असताना ब्रह्मदेव हनुमंताला भेटले आणि लगेच असताना खरा पत्र लिहिलं, कोरं नाही दिलं, चांग देवाला दिलं का तसं कोरं नाही दिलं, त्याच्यावर लिहून दिलं. ब्रह्मदेवानं सही केले, हनुमंता हे ब्रह्मपत्र.
वीर सुर गुण गंभीरा
वा
शास्त्रवेत्ता अति चतुरा समयोचित जाणून विचारा निधडा वीरा श्री हनुमंता.
चातुराय. सुरुवातीला प्रभू रामचंद्राला जगाच्या मालकाला ब्रह्मदेवाने नमस्कार केला, हात जोडले, नम्र झाले आणि नम्र होऊन असताना सांगितलं, ऐसा प्रतापी गण सकळ भक्ताचे भूषण, वीर आहे, शूर आहे, महाप्रतापी, जेने जाळी आली लंका, असा हनुमान आहे. हनुमान आणि हे रामा हे तुझा भक्त आहे, म्हणून तुझ्याकडे त्याचं चरित्र या पत्रामध्ये पाठवतोय, तुझा भक्त.
उल्हासोनी प्रजापती
वा वा, धन्यवाद महाराज.
आदरे स्तवनी मारुती अत्यंत कपीची ख्याती
मारुती ख्याती
पत्र प्रीती दिधले.
अति आदरानं प्रेम प्रीतीनं पाठवून हात असताना शाबासकीचा टाकून, हे हनुमंता दुनिया चलेना श्रीराम के बिना आणि हनुमान चलेना राम के बिना, तुझ्या वाचून असताना राम कोणतंच कार्य करू शकत नाहीये, याच्यासाठी हे ब्रह्मपत्र घे आणि रामाला भेट, फक्त माझा नमस्कार त्या प्रभूला सांग.
तेची ब्रह्मपत्र घेवोनी हाती
हाती
उल्हासे उडोनी मारुती वंदोनी या सीता सती वानरा प्रती स्मय आला.
मारुती ब्रह्मदेवाच्या हातातलं पत्र ते असताना स्वतः असताना मारुतीरायाने घेतलं. आई साहेब ईश्वर जननी सीता माता अशोक वनामध्ये होते आणि त्या मातेला नमस्कार केला. पुन्हा म्हणले असताना घालीन लोटांगण आंधळे, आता तू नाही नको धरू पाटांगण, तू तुपला उठ आणि वाटाला लाग. असं असताना त्या ठिकाणी.